कवी काकासाहेब देशमुख किर्लोस्करवाडी, नवा भाट काव्यसंग्रहामधील दास ही काव्यरचना. भक्ताची या भक्तीसाठी होऊनिया दास, सावळ्या हरीने काढला सासुरवास. कबीरासाठी श्रीरामाने विणले सेले, मीराबाईसाठी हरीने विष प्रासिले. पुंडलिकाने उभा केला भीमा तीरास, सावळ्या हरीने काढला सासुरवास. नामासाठी देव माझा नाचे कीर्तनात, जनाईसाठी बसला दळीत कांडीत. सखूसाठी होई सकू जाई कराडास, सावळ्या हरीने काढिला सासुरवास. सावता माळ्यासाठी देव हाकितो मोट, गोऱ्या कुंभारा करिता घडवितो माट. दामाजीसाठी विठुहा करी जोहारास, सावळ्या हरीने काढिला सासुरवास. सेना न्हाव्यासाठी केली बादशाची दाढी, चोखा मेळ्या सवे मेलेली गुरही ओढी. तुकयाच्या कीर्तनी रक्षिले शिव प्रभुस, सावळ्या हरीने काढिला सासुरवास. सर्वा ठाई देवा तू समभाव ठेविला, जाती धर्माचा उताडा कशासाठी आला. जाती धर्माचा हरी समूळ करी नाश, लीन होऊन चरणी आला वेडा दास.